श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार शिवपुराणात सांगितलेले भगवान शिवाचे चाळीस उपाय व तोडगे. एक. मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ असून मंगळाची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. या राशीच्या लोकांनी शिवलिंगाला कच्चे दूध आणि दही अर्पण करावे. तसेच भोलेनाथाला धतुरा अर्पण करावा. कापूर जाळून देवाची आरती करावी. दोन. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी कोणत्याही मंदिरात जाऊन भगवान शिवाला उसाच्या रसाने स्नान करावे. त्यानंतर शिवलिंगावर मोगरा अत्तर अर्पण करावे. शेवटी देवाला मिठाई अर्पण करून आरती करावी. तीन. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर उत्तम. स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास इतर कोणत्याही शिवलिंगाची पूजा करता येते. मिथुन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर लाल गुलाल, कुमकुम, चंदन, अत्तर इत्यादीचा अभिषेक करावा. गोडाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. चार. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिवाला अष्टगंध आणि चंदनाचा अभिषेक करावा. पिठाची भाकरी अर्पण करून शिवलिंगाची पूजा करावी. दररोज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे आणि जलही अर्पण करावे. पाच. सिंह राशीच्या लोकांनी फळांच्या रसात आणि पाण्यात साखर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच भगवान शिवाला फुले आणि मिठाई अर्पण करा. फुलांसोबत बिल्बाची पानेही अर्पण करावीत. सहा. कन्या राशीच्या लोकांनी महादेवाला बैर, धतुरा, वांग आणि दतिकाची फुले अर्पण करावीत. तसेच बिल्बपत्रावर ठेवून नैवेद्य अर्पण करा. शेवटी कापूर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करा. भगवान शंकराची पूजा केल्यानंतर अर्धी परिक्रमा करावी. असे केल्याने लवकरच शुभ फळ मिळते. सात. तुळा राशी. तुळा राशीच्या लोकांनी पाण्यात विविध प्रकारची फुले टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करावा. त्यानंतर भोलेनाथाला बिल्बपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ, चंदन इत्यादी अर्पण करा. शेवटी आरती करावी. आठ. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा. पूजेनंतर मसूर दान करा.
धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुकामेवा अर्पण करा. बिल्बाची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावी. दहा. मकर राशीच्या लोकांनी शिवलिंगाला गव्हाने झाकून त्याची विधिवत पूजा करावी. पूजा आरती संपल्यानंतर गरजू लोकांना गहू दान करा. या उपायाने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. त्यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. बारा. मीनराशी. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी पस्तीस वेळा ओम नमः शिवाय जप करा. बिल्बाची पाने अर्पण करा आणि आरती करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर दान करा. हे विशेष उपाय सोडल्यास बाकीचे उपाय सर्व राशी करू शकतात. तेरा. बेलाच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. चौदा. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख आणि संपत्ती प्राप्त होते. पंधरा. धतुऱ्याच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्यास योग्य पुत्र प्राप्त होतो, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. सोळा. बेलाच्या अकरा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा श्रीराम लिहा. यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. सतरा. तुमच्या घरात काही समस्या असल्यास रोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि गुगुल धूप करावा. अठरा. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असेल तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगाला केसर मिश्रित दूध अर्पण करावे. यामुळे तुमचे लग्न लवकर होण्याची शक्यता आहे. एकोणीस. श्रावणामध्ये कोणत्याही नदी किंवा तलावावर जा आणि माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. जोपर्यंत तुम्ही हे काम करत आहात तोपर्यंत मनात भगवान शिवाचे ध्यान करा. पैसा मिळवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. वीस. श्रावणामध्ये गरिबांना अन्नदान करा. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या पूर्वजांचा आत्म्यालाही शांती मिळेल.
एकवीस. श्रावण महिन्यात दररोज एकवीस बिल्बाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. बावीस. श्रावण महिन्यात रोज नंदीला हिरवा चारा खायला द्या. यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि मन प्रसन्न राहील. तेवीस. रोज श्रावण महिन्यात पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून जवळच्या शिव मंदिरात जाऊन शंकराला पाण्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावे. यानंतर काही वेळ मंदिरात बसून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे मनाला शांती मिळते. चोवीस. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळहाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. पंचवीस. पाण्यात केसर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. या उपायाने विवाह आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. सव्वीस. शिवरात्रीला बिल्बाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखाने नांदतात. सत्तावीस. नियमितपणे फुलांची माळ करून शिवलिंगाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. अठ्ठावीस. तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करा. एकोणतीस. शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीने शुद्ध गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक केल्यास त्याची दुर्बलता दूर होते. तीस. शिवलिंगाला गंगाजल अर्पण केल्याने भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. एकतीस. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होते. बत्तीस. आंबाडीच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मनुष्य भगवान विष्णूला प्रिय होतो. तेहतीस. जुईच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केली तर घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. पूजा केल्यावर भगवान शंकर एक योग्य पुत्र देतात, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. चौतीस. बेलाच्या फुलांची पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. पस्तीस. लाल आणि पांढऱ्या रंगाच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. छत्तीस. हरसिंगार फुलांनी शिवाची पूजा केल्याने सुख आणि संपत्ती वाढते.
सदोतीस. रोगांमुळे होणारा त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय रोज करा. अडोतीस. महाशिवरात्रीला गरजू व्यक्तीला धान्य आणि पैसा दान करा. शास्त्रात सांगितलेले आहे की गरिबांना दान केल्याने सर्व जुन्या पापांचा प्रभाव नाहीसा होऊन मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. एकोणचाळीस. जर तुम्हाला लवकर यश मिळवायचे असेल तर रोज पारा बनवलेल्या छोट्या शिवलिंगाची पूजा करा. पादर शिवलिंग अतिशय चमत्कारिक आहेत. चाळीस. शिव मंदिरात जाणे शक्य नसल्यास घरच्या घरी पार्थिव शिवलिंग. चाळीस. शिव मंदिरात जाणे शक्य नसल्यास घरच्या घरी पार्थिव शिवलिंग करून पाणी अर्पण करावे, पूजा करावी, नंतर शिवलिंगाचे विसर्जन करावे. असे केल्यास शीघ्र महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ.